नमस्कार मी आज मंडळगड पंचायत समितीमध्ये आलो आहे ते जिल्हाध्यक्ष सरपुज नलावडे आहेत उपजिल्हाध्यक्ष संजय आखाडे आहेत जिल्हा सचिव माजी नगरसेवक सचिन जे गायकवाड आहेत सचिन संवाद आहेत आणि आमचं अध्यक्ष नवज जोड आहे आणि म्हपरळ कुंभारवाडीतले कुंभारवाडी येथील सगळे ग्रामस्थ आहेत मुद्दा असा आहे की या वाडीमध्ये जवळजवळ प दोन हजार तेवीसपासून जलजीवन मिशनची योजना सुरू आहे आणि जलजीवन योजना मिशनची योजना अतिशय बोगस पद्धतीने त्या ठिकाणी केलेली आहे ज्या ठिकाणी उद्भव नव्हता त्या ठिकाणी उद्भव दाखवून कोरडी वीर खणण्यात आली आणि शासनाच्या कुठल्याही निकषात नसताना हाडवं बोर मारून पलीकडच्या दूषित पाण्याच्या कुंडामधून तलावामधून ज्या कुंडा तलावामध्ये मगरी आहेत जे रोज तिथे कुत्रे खातात कोंबड्या खातात तिथलं दूषित पाणी त्यांनी त्या विहिरीत घेतलेलं आहे ग्रामस्थ वारंवार सांगत असताना देखील ज्या दुर्लक्ष केलं गेलं तिथल्या या जवाथे मॅडम आहेत त्या अतिशय बेजबाबदार आहेत त्यांनी आजची बैठक ठरलेली असेल देखील इथून फळ काढला त्यांच्या इंजिनिअरकडे इस्टिमेट नाही या इस्टिमेटमध्ये कुठंही आडवा बोर म्हणावं अशी कुठलाही इस्टिमेट मंजूर नव्हतं तरी देखील बेजबाबदारपणे दूषित पाणी त्या ठिकाणी घेऊन या ग्रामस्थांना ते पाणी पिण्यासाठी भाग पाडतं आणि योजना ताब्यात घ्यावी यासाठी भाग पाडतात परंतु आज आम्ही सगळे ग्रामस्थ इथे आलो व्हिडीओशी भेटलो आणि त्यांना या सगळ्या परिस्थितीचं गांभीर्याने दखल घ्यायला सांगितलेलं आहे आज त्यांनी तो प्रस्ताव बनवून नवीन विहिरीचा सी पाठवणार असं आम्हाला त्यांनी वचन दिलेलं आहे परंतु येत्या पंधरा दिवसामध्ये संदर्भात ठोस कार्यवाही झाली नाही तर मात्र बापळचे आमचे कुंभारवाडी कुंभारचे सगळे ग्रामस्थ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच पंचायतीसमोर पंचायत समितीसमोर आम्ही या ठिकाणी जी आंदोलन करू आणि शासनाला भाग पाडू या संदर्भातल्या अशा बोगस या मंडणगड तालुक्यामधल्या ज्या योजना आहेत ती सफल चौकशी होऊन दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी अशा पद्धतीची आमची मागणी असेल येत्या पंधरा दिवसामध्ये पुन्हा आम्ही या ठिकाणी येऊ आणि यांना धडा शिकू धन्यवाद